पत्रकार परिषद आज पुण्यामध्ये घेतोय खऱ्या अर्थानं जरांगेनी काल आज जी एक प्रेस केलेली आहे या प्रेस संदर्भात मी तात्काळ आणि तातडीची जालना जिल्ह्यामधल्या गोकरदन तालुक्यातल्या अनवा गावामध्ये ज्या मेळपाळ तरुणावरती लोखंडी रॉड विस्तवा तापून त्याला जिवे मारण्याचा प्रयत्न केला हे प्रकरण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचा भक्त असणारा अल्पशिक्षित असणारा एक शेतमजूर असणारा या तरुणाला तरुणाला जिभे मारण्याचा प्रयत्न ज्या गावगुंडांनी केला ज्या उबाटा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तालुका प्रमुखानं नवनाथ दौड पाटील आणि त्याचा बंधू ज्यांची हिस्ट्री गुन्हेगारीची आहे ज्यांच्यावरती पाच क्रिमिनल गुन्हे आहेत मी एसपींना भेटलोय मी तिथल्या डीवायएसपी पी पी आय या सगळ्या मंडळींना पोलीस प्रशासनाला घेऊन त्या गावामध्ये गेलोय आणि या प्रकरणाचं आणि काम करतोय नावाचा एक माणूस या महाराष्ट्रामध्ये दौड समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ना त्या कारणानं गेल्या अनेक दिवसापासून करतोय त्या नवनाथ दौड पाटील या, या कैलास बोराडे नावाच्या तरुणाच्या त्याला जिवे मारण्याचा प्रयत्न झाला त्यामधला मुख्य आरोपी आणि त्याचा फोटो आपल्या जरांगेम बरोबर आहे तो त्यांचा राईट हँड आहे त्याची कायम इन्व्हॉल्वमेंट त्यांच्या बरोबर आहे म्हणून त्यांना आरोपी करा असं मी म्हणणार नाही किंवा कैलास बोराडेचा गुन्हेगार त्याला त्या पद्धतीनं जिवे मारण्याचा प्रयत्न करणारा आरोपी त्याचीही जात मी बोलणार नाही पण कैलास बोराडेला न्याय मागायचा का नाही आणि कैलास बोराडेला जर आम्ही न्याय मागत असू कैलास बोराडेला न्याय मागत असताना आम्ही रस्त्यावरची लढाई लढत असताना कायद्याच्या सभागृहामध्ये गोपीचंद पडळकर आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार छिमनरावजी भुजबळ यांनी ज्यावेळी हा प्रश्न उपस्थित केला आणि फोटो दाखवले त्यावेळी आज जरांगी नावाच्या माणसानं त्या कैलास बोराडेवरती दारू पिण्याचे आरोप केले तो महादेवाच्या नंदीला वेगळ्या पद्धतीनं अश्लील चाले करतोय असे आरोप केलेले आता माझा प्रश्न या महाराष्ट्रातल्या मीडिया समोर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आहे की फुल पॅन्टवर असणं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची आराधना एक अशिक्षित मजूर एक गावातला भोडसर असणारा मजूर ज्याला कैलास त्या कैलास बोराडेला महाकाल म्हटलं जातं हे मंदिर आहे त्या अनवा गावातलं शेतामध्ये मंदिर आहे त्याच्या घरापासून जवळ आहे आणि हा महादेव भक्त आहे आणि हा पॅन्ट वरती जाऊन त्या महादेवाची भक्ती करतोय की भक्ती कोणत्या प्रकारची हे मला सांगण्या सांगता येणार नाही पण मी ती वस्तुस्थिती जाणून घेतलेली आहे तर आज जरा मी आरोप केलेत की मी हिं कट्टर हिंदूवादी आहे आणि मी असले अश्लील चाळे करणाऱ्या दारू पिणाऱ्या माणसाला शिक्षा दिली गेली पाहिजे तिथं विटंबना झालेली आहे आणि तो अर्धनिर्मा अवस्थेत तिथं गेलेला आहे माझी मीडियाला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की तो कैलास बोराडे नावाचा माणूस तिथं गेला होता हे सत्य असलं तरी त्या माणसानं कुठलाही अश्लील हावभाव केलेला नाही कुठल्याही महिलांना शिविगाळ केलेली नाही कुठल्याही प्रकारचं समाज विघात कृत्य केलेलं नाही आणि झरांगे म्हणतात की तो अर्धनग्न अवस्थेत गेला त्या माणसाच्या अंगावरती फुल पॅन्ट आहे आता मग जर हा अर्धनग्न अवस्थेत असं झरांगेंना वाटत असेल तर मग खूप विनयानं मी या महाराष्ट्रातल्या व्यवस्थेला विचारतोय कि मंदिरामध्ये आपले पुजारी आपले भक्त त्याची आराधना करताना फुल कपड्यामध्ये असतात का मी कुठल्या संस्कृती धर्माविरुद्ध मी धर्म म्हणणारा माणूस आहे मग जरांगी जर म्हणत असतील पॅन्टवर तो गेला अस्थिर हव केले तर मग कुंभ मेळ्यामधले आपल्या सर्व साधू मंडळी आपल्या धर्माचे भक्त मंडळी कुंभमेळ्यामध्ये जातात ते जरांगेला दिसले का आणि मग त्याच्यावरती आरोप करायचे का मला वाटतंय जरांगेच्या मानसिकतेवरती परिणाम झालेला आहे जरांगे हा मनोरुग्ण आहे मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे तुम्ही एक आठ दिवस त्याला विश्रांती द्या मी म्हणून जरांगींना त्यांना मानसिक उपचार घेण्याची इस्पितळात आवश्यकता आहे तुम्ही त्यांना त्रास देऊ नका सकाळी दुपारी संध्याकाळी तुम्ही काय मीडिया ट्रायल लावलंय अरे जो माणूस संविधानिक बोलत नाही जो माणूस इतर माणसाचा आदर करत नाही माणूस ओबीसीच्या प्रत्येक नेत्याच्या विरोधामध्ये काही ना काही काही ना काही त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतो कधी त्याच्या अजेंड्यावर छगनरावजी चालणार असतात कधी त्याच्या अजेंड्यावर गोपीचंद पडळकर असतात कधी त्याच्या अजेंड्यावर पंकजाताई मुंडे असतात कधी त्याच्या अजेंड्यावर धनंजय मुंडे असतात आणि कधी त्याच्या अजेंड्यावर ओबीसी आरक्षणाची बाजू मांडणारा आता मी माझं वैयक्तिक वगैरे बोलतोय असं तुम्हाला वाटेल लक्ष्मण हाकेवरती पाच वेळा फिजिकली अटॅक करणारा हाच मनोज जरांगे आणि त्याचे चेहरे त्याला सोशल मीडियामध्ये सपोर्ट करणारी रोहित पवार नावाच्या आमदाराची आय टी सेल ज्यांचे फेक अकाउंट आहेत या महाराष्ट्रामधलं जे सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम करतायत आरोप प्रत्यारोप करतायत याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि मनोज जरांगेला सपोर्ट करणारी माणसं आणि महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवणारी माणसं याचा इन्व्हेस्टिगेशन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृह विभागाने केलं पाहिजे पहिला स्बोरांनी देवदेवतेंच्या देव देव भेटवणाला केली असा मनोज जरांगे पाटलांनी आरोप केला कशा कशामुळे भेटवणाला झाली असा त्यांचा आरोप आहे जे नंदिनी देवा सोबत असली काय केलं असलेलं हवं असलीला हवं ठरवणारे जरांगे कोण काय असलीला केले काय व्हिडिओ सगळ्या तुमच्या सगळ्या मीडियामध्ये उपलब्ध आहेत वाटल्यास मी पण देतो त्याने काय अस्लील हावभाव केले ते, के ते जरांगेने दाखवावेत त्याला तुम्ही अस्लील हवभाव म्हणणार का मग कुंभ मिळतल्या सगळ्या लोकांना अस्लील हवभाव म्हणणार का तुम्ही मग जरंगे हिंदू धर्माच्या विरोधात बोलतायत का महादेवाचा भक्त असणारा ज्याला महाकाळ म्हणलं जातं त्या कैलास बोराडे याला त्या दिवशी त्यानं सळईनं जिवे मारण्याचा प्रयत्न ही गोष्ट सोडा त्याच्या अगोदर एक महिना त्याला मारहाण झालेले या दोन बंधूंकडून या प्रश्नाची उत्तर हवी आहेत जातीवरून किंवा जातीच्या आरक्षणावरून सुरू झालेली जरांगे हे बघा त्यांनी जी काय आज वक्तव्य केलेली आहे ते मी फक्त प्रश्न उपस्थित करतोय आम्ही आम्हीही धर्म मानणारे आहोत आम्ही देवावरती भक्ती करणारी माणसं हो, आहोत आणि आमचा समाज तर महादेवाचा आम्ही शिवपासक आहोत त्यामुळे त्या महादेव पिढ्या आम्ही महादेवाला पोचतो कैलास बोराडे वरती तिथं गेला म्हणून जर तुम्हाला अश्लील वाटत असेल तर मग किती प्रश्न उपस्थित करायचे आम्ही बर त्याने तसं केलंय असा यांचा आरोप आहे म्हणून त्या कैलास बोराळेला तप्त लोखंडी रॉड लाल मुंदे रॉड घेऊन त्याला जिवे मारण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला एखाद्या माणसाने अश्लील अवभाव केले किंवा दारू पिले असा यांचा आरोप आहे तुम्ही पोलिसात दारू पिला म्हणून हा दिला कुणी अधिकाऱ्यांना आणि तुम्ही या आरोपीचं समर्थन करताय यांना समर्थन करायचंय का या आरोपीच कैलास प्रकरणातील जे फोटो आहे ते आता अधिवेशन चालू आहे ते दाखवलं मात्र जरांगी पाटील म्हणताय की छगन भुजबळांनी या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केलाय छगन भुजबळांनी कुठल्या जातीचं नाव घेतलं का आहे का मीडियाकडे त्याचं काय रिपोर्टिंग भुजबळांनी हाऊस मध्ये प्रश्न उपस्थित करत असताना कुठल्या जातीचं नाव घेतल्याचं फुटेज असेल तर मला दाखवा लक्ष्मण हाके या कैलास बोराडे स्टार्ट सुरुवातीपासून आजपर्यंत आहे लक्ष्मण हाकेनं कधी कैलास बोराडेच्या आरोपीच्या जातीचं नाव घेतलं असेल एक फुटेज दाखवा लक्ष्मण हाकेनं मेंढपाळ पुत्र मौनी सोट ज्याची हत्या झाली त्या जातीचं नाव कधी घेतलं असेल तर ते मला दाखवा अभिषमुखांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे म्हणून इथले लोकप्रतिनिधी ज्या तत्परतेनं मध्ये गेले त्या लोकप्रतिनिधींना हे प्रश्न दिसत नाहीत का बावीस सोड दिसत नाही भोर तालुक्यामधला पुणे जिल्ह्यातला विक्रम गायकवाड ज्याच्या गुप्तांगावरती बावीस वार बावी करण्यात आले त्या सुप्रिया सुळे ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्यांची संवेदनशीलता मेली त्या विक्रम गायकवाडला न्याय मिळणार नाही म्हणजे सिलेक्टिव्ह प्रकरणामधले इथं सोशल वर्कर येणार सिलेक्टिव्ह प्रकरणामध्ये मायलेज भेटतं म्हणून इथले पक्ष आमदार मंत्री जितेंद्र आव्हाड क्षीरसागर विरोधी पक्ष नेते सत्यतले पक्षातले लोक गृहमंत्री गृह विभाग एखाद्या प्रकरणामध्ये एखादा मोठा बळी एखादा बकरा सापडतोय म्हणून एका प्रकरणाला एक न्याय आणि दुसऱ्या प्रकरणाला वेगळा न्याय हा पुरोगामी महाराष्ट्र आहे ही नी कोणती नीती आहे आणि आम्हाला जातीमध्ये म्हणता कैलास कोराडीचं प्रकरण तुम्ही लावून मात्र जराटी पाटील म्हणतात की हे सगळं व्हिडिओ समोर आल्यानंतर आता अंतर्गत कारवाई करा कैलास कुणावर कैलास कुराणी अच्छा म्हणजे कुणाला मोका लावायचा आणि कुणाला आरोपी बनवायचं मी एस भेट घेतलेली आहे त्या नवनाथ दौड पाटील नावाच्या माणसाची बॅट हिस्ट्री माझ्याकडे व्हिडिओ आहे कुराडीनं व्हिडिओ केलेल्या अनेक ठिकाणी पाच त्याच्यावरती क्रिमिनल गुन्हे आहेत त्या नमुना दौला इथली व्यवस्था कधी अटक करणार हा आमचा सवाल आहे ग्रह खात्याला निवेदन दिलंय आम्ही ला भेटलोय तुम्ही असं म्हटलं की महायुक्ती जे काही नेते काही एखादं प्रकरण आम्ही समोर येतात आता तुम्ही म्हटलं की महायुक्तीचं सरकार आमच्यामुळे आलं हो प्रश्नच नाही समजा राजकीय प्रश्न म्हणजे आम्ही एखाद्या पक्षाला निवडून देणं निवडून दिल्यानंतर तरी काम करत टाळायचं नाही करायला पाहिजे करायला पाहिजे हाच माझाही सवाल आहे ना तुमच्यासारखा हा करत नाही तोच तर माझा सवाल आहे केलं पाहिजे म्हणतो आम्ही का करत नाहीत हाच प्रश्न विचारतोय ना भेदभाव केला जातोय भेदभाव केला जातो निश्चित तरी मंत्रीपद फुकलं म्हणून त्याला राजकारण करायचं असतं त्या लोकांना ही प्रकरण दिसत नाहीत पण ज्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही निवडून दिलं ज्या पक्षाला निवडून काम ते पक्ष आमचा वापर बनण्यापेक्षा आमचा तो डिसिजन आहे आम्हाला कुणी सांगण्यापेक्षा आम्ही निवडून द्यायचा हा आम्ही डिसिजन घेतलेला आहे आम्हाला दगडापेक्षा वीट मागू ज्या महाविकास आघाडीच्या लोकांनी जरंगे पाटलांना पत्र दिले मराठवाड्यातल्या निवडून आलेल्या खासदारांनी लेखी आश्वासन दिले बेकायदा मागण्यांना आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याला पाठिंबा ज्या महाविकास आघाडीने दिला त्यांना घरात बसवणे ही आमची प्रायोरिटी होती या प्रकरणी काय आव्हान आहे या प्रकरणी मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे कैलास बोराडेच्या हत्यारांना बकोका सारखा झालेली एकनाथ शिंदेचा आहे त्यांनी तर समिती नेमली आम्ही कुठे नाही म्हणतोय आम्ही कुठेही एकनाथ शिंदेचा प्रश्न हे केलेला ना नाही ना, बचाव केलेला ना नाही उलट आम्ही एकनाथ मी प्रचंड शिंदेशन केलेलं आहे की तुम्ही एखाद्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसाला ज्यावेळी जातीचा दा दाखला दा काढायला सहा महिन्याची प्रोसेस राबवता त्याला हिरपाटे घालायला लावता आणि तुम्ही शासनाच्या प्रोटेक्शन मध्ये कुंड्याचे दाखले वाटता हा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री बांधवांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्या प्रश्नावरती मी वेळोवेळी माझ्या बाईक दिलेले आहेत वेळोवेळी प्रश्न उपस्थित केलेला आहे मुख्यमंत्री मग काय दुर्लक्ष करतात मुख्यमंत्र्यांनाच आमची विनंती आहे त्यांच्या सोबत फिरतात ना आम्ही आम्ही नाव घेतलंय मुख्यमंत्र्यांना सपोर्ट केला याचा अर्थ आम्ही मुख्यमंत्र्यांना एसक्यूज करतोय असं अजिबात पासायचं कारण नाही उलट तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय त्याच्याशी मी सहमत आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बारा तेरा करोड जनतेच्या मग एससी सी असेल एसटी असेल ओबीसी असेल विजयएनटी असेल प्रत्येकाच्या हक्काने अधिकाराचं उत्तरदायित्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर आहे एका प्रकरणाला वेगळा न्याय आणि इतर प्रकरणांना वेगळा न्याय असं जर चालणार असेल